नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. रात्री 10, 11 वाजले आम्हाला ताईकडून बारामतीला यायला आणि आज थांबणार आहे इथं शनिवार आज आणि उद्या रविवार, उद्या जाणार आहे मी पुन्हा जिंतीला. तर छोटी मोठी काम आहेत ते आटपून घ्यायचे. सगळ्यात महत्त्वाचं आज काम आहे की गाडीचा AC cool व्हायला ते काम करायला जायचे आज शोरूमला. तर आता आंघोळ वगैरे केली नाही, तोंडावर पाणी मारून चालू आहे शोरूमला. पटकन म्हणलं नंबर लावून यावं गाडीला. तर ही आहे गाडी बाहेर, आपण सोडून येऊ आता शोरूमला. आता गाडी सोडून निघालोय. शंभूचा मित्र आलाय न्यायला आम्हाला. ह्याच्यावर तिघ जण जाईल करा.
काय मला सायकल चौकात सोडा तिथं, मग तुम्ही जा.
घरी आलो तर पिऊन काय तर राडा केलाय. काय केलंय बाबू? काय केलं बघू?
हो का?
अगं माझं बाबू, काय केलं?
मला म्हणलं तिला मारलं खवळलं की मला करू द्यायची नाही काम.
अयो, खालीच केलं वय.
सगळं पांढरं बी केलंय.
अगं माझं बाबू हुशार झालं.
आणि बारकुशा बारकुश चपात्या करते.
मोठं झालं माझं बाबू, मोठं झालं. हा दिटाळे पप्पाला पंच पंच पंच. हाय कर कॅमेराला, हॅलो म्हण, हॅलो. तर चला आता मित्रांनो, 11 वाजल्या, तास दीड तास गेला बाहेर माझा. आंघोळ वगैरे करतो आणि बाकीची कामं करत बसतो. अय जोड, चला जेवायला, चल चल चल, चला लवकर. तर आज पूजाला दिवसभर काम आहे असं, सोफा बिफा सरकून, फरशी बिरशी पुसून, किचन साफ करून, कपडे बिपडे धुवायचे, बाथरूम धुवायचे. तर जेवायला दे पहिलं मला, चल. मित्रांनो, आपला नवीन व्हिडिओ येतोय उद्या आणि सकाळपासून एडिटिंग करतोय, कंटाळा आलाय. इकडं महाराज बसले तर आपले कृष्ण महाराज काय कार्टून बघत बसले तर. वा वा वा, पाय पुढं निवांत. हा चालू दे, चालू दे. हा अरे मी काम करतोय तात्या, तू बघतोय. पूजा काय करते? झोपली आहे का? हा, तेवढंच काम आहे आपल्याला. आंबा आणलेला बऱ्याच दिवस झाला, चल जरा आंबा घेऊन येऊ. चल के कॉम्प्युटर करेन बंद मग. चल जरा, कोणीच नाही आता इथं. शंभू आहे ना, सागर आहे, इकडे एकटाच इकडे तिकडे, त्यामुळे कृष्णा संग घेऊन जातो जोडीदार. चल की रे, तो पण कानकून करतो यायला का. कृष्णा, आज तुला कराटे लावायचे. इथं असतो कृष्णाचा कराटेचा क्लास या ग्राउंडला. रोज ध्यान करतो पण तू काय ध्यान करू देत नाही हो. हा? आज संध्याकाळी कृष्णाला कराटे. होय.
मोठा ब्लॉगर बनणार आहे तो.
मोठा ब्लॉगर बनणार आहे. आमचा व्हिडिओ बनवणार.
मी आंबे केळी घेऊन चाललोय. चला, घरी आंबे आणले, दोघांनी तडका लावला आंब्यावर. जस्ट शोरूम मधनं फोन आला, मला वाटलंच नुसतं शोरूम मधनं फोन आला की असं व्हायचं धाकधुक धाकधुक, आता काय प्रॉब्लेम त्या गाडीला काय माहिती. शेवटी प्रॉब्लेम जो निघायचा तो निघलाच, म्हणजे एसीची कॉईल गेलेली आहे आणि त्याला खर्च आहे 10,000 रुपये लगभग. पण खुशी की बात ही आहे की वॉरंटीमध्ये आहे, त्याच्यामुळे जास्त खर्च होणार नाही. 1000-1200 रुपये तेवढं प्रोसेसिंग फीला जाईल. पण पुन्हा दुःखाची बात ही आहे की आजच्याच <laughs> लगेच नीट करून नाही भेटणार, त्याला 4 दिवस लागणार ऑर्डर करायचे, त्याच्यानंतर येणार एसी कॉईल. एसी नाही गाडीत, जीवात आत्मा नसल्यासारखं झालंय माझं, म्हणजे गाडीत बसूच वाटत नाही, एवढ्या झळ्या लागतात उन्हाच्या. पण तरी पण गाडी गरजेची आहे, लग्न आहे तोंडावरती. तर चला आता आपण गाडी आणायला जाऊ. आणि गाडी आणायला गाडी नाही, टू व्हीलर, शंभू नाही, सागर नाही, एकटाच आहे. त्याच्यामुळे मी आता चालवलं आहे राणीला. राणीची गाडी घेऊन राणीला संघ चालवलं. या झोपेतली होती, झोपेतनं उठवलं.
झोपेतनं उठवलं मला.
चला, ही आहे राणीची जुपिटर. जुपिटर आहे ना?
जुपिटर.
ए, राणीची गाडी आणायला भारी वाटते बघा, जुपिटर स्कूटी. ए, झोपू नको ए, मागच्या मागं पडशील बिडशील. आलो शोरूमला. आपली काय गाडी? गाडी घेतली, आता रिटर्न निघालो. चला घरी. अग मग बाबू कसं, अरे देवा. अरे सोडा रे मला गाबड्यांनो. अरे आज सुट्टी, माग नका येऊ, माझ्या आला तांबळ घेऊन आहे. अरे आज रविवार आहे. आईच्या गावात गेला. शपथ पडला. द्या. उतरा की खाली नका. उतर, उतर. ए पुढे उतर, चल उतर. बरं दोनच येत.
का ती म्हणायला आली की माझे पप्पा हायचे म्हणून.
अरे उतर के. हा उतर, थोडा वेळ तर शांत बसून दे. अरे उत, बस. मित्रांनो, जेवण बिवण करून मस्तपैकी निवांत बसलो या. पण काय मटण आणलं, खाल्लं, पण पोट भरलं नाही माझं अजिबात. तर पूजा म्हणते आईस्क्रीम खायला जायचं या. होय का, तुला आईस्क्रीम सुचत आहे काय?
मला नाही सुचत, तुम्हाला.
हा कृष्णा, तुला खायचं?
माझं नाव उगाच पुढं घ्या.
हा, तुला खायचं चिकन रोल? अरे कशाला चिकन मटन करू खातो सारखंच. पोराला लय सवय लागली आहे वशात खायची पूजा. हा सारखं मासा आठवड्यातलं तर 9 वेळा मासं खात.
तुमच्यावर गेलाय
ए पिऊ, तुला यायचं का आईस्क्रीम खायला? आईस्क्रीम खायला यायचं? यायचं का बाबू?
हो म्हण की.
उड्या चल.
नाही यायचं तिला.
यायचं. चला, आईस्क्रीम घेऊन येऊ.
चला.
चला, घे काढ गाडी. आत्ता निघालो आहे आम्ही आईस्क्रीम खाण्यासाठी. ओ, यायचं का तुम्हाला मॅडम?
आम्हाला घेऊन ये, एवढं जण कसं जायचं?
ए राणी, तुला यायचंय का? पूजा, तुला यायचंय का? चला मग. कृष्णा, तुला यायचंय का? पिवड्या, यायचंय का तुला? पिऊ, तुला यायचंय? कृष्णा गाडी जाऊन बसला. अ पिवड्या, आई कॅमेरा इकडे इकडे हाय कर. अ, कुठं बसलंय हे? कुठं बसलंय पिवड्या?
खाली उभा राहिली.
पिवड्या, कॅमेराला हाय कर बाबू, कॅमेराला हाय कर. आम्ही कृष्णा कुठं चाललाय सांग.
कृष्णा. आईस्क्रीम खायला. हा.
ए कृष्णा, फेवरेट आहे का तुझं हे? कधी आलता मला सांग.
मला चिकनचा वास येतोय.
काय घ्यायचं?
ते महिनाभर
पिऊ, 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 पिऊचं आईस्क्रीम द्या फेवरेट. काय?
हा, पेरू आहे ना?
चल इकडे ये.
पिहू कुठलं खाईल?
ए, तो मुंग्या आहेत बरं का, तिला कुठलं येते? चल.
पेरू येते, तिला
चल, असू दे. चल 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 चल, चला चला चला. पिऊच्या आवडीचा. Come fast. Okay, take take थोडंसं. कसं लागतंय सांग, कॅमेराला सांग कसं लागतंय. ह, छान म्हण पिऊ, असं कर, छान. अगं माझं पिऊ कसं खातंय आईस्क्रीम गुलू गुलू. दर.